महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेळेला संकट आलं त्यावेळेला पक्षाचे कार्यकर्ते संकटग्रस्तांना बाहेर काढण्याच्या साठी अग्रभागी राहिले त्यांच्या मालिकेमध्ये आपला हा वैद्यकीय विभाग अत्यंत महत्वाचा आहे मी बघितलं दोन वर्षाच्या पूर्वी कोकणामध्ये कोल्हापूर जिल्ह्यात आणि आणखीन काही भागामध्ये महापुर आला त्या महापुरुषात जे सापडले त्यांना मदत करण्याच्या साठी आपला वैद्यकीय विभागांच्या सगळे सहकारी अठराच्या दिवस कशाचा विचार न करतात या संकटग्रस्तांना मदत करण्याच्यासाठी अग्रवादी होते दोन तीन वर्षाच्या पूर्वी देशामध्ये करोनाचं संकट आलं आणि त्या करोनाच्या संकटाच्या काळात सुद्धा गाव गाव गरोबर स्वतःला आणि स्वतःच्या आरोग्याला एक स्वतःची चिंतेची अवस्था असतानासुद्धा त्या करोनाग्रस्तांना मदत करण्यासाठी आपला वैद्यकीय विभाग हा अग्रभागी राहिला मला त्याच्यामध्ये राज्यांचा उल्लेख करायला पाहिजे राजेश चौफेंनी हे संकट आल्याच्या नंतर रात्रीचा दिवस त्याचा विचार केला नाही पूर्ण ताकीणं या संकटग्रस्तांच्यासाठी कष्ट करणं त्यांना बाहेर काढणं हे काम त्यांनी या ठिकाणी केलं